नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या मैदानाचा माळशिरसच्या जुना देशमुख पट्टा मैदानाचा एक दोन नंबरचा मानकरी ठरलाय कॉकटेल आणि सोबत पाहिला अर्जुन. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वडकीकरांनी तुम्ही ठरवलेस का गावातल्या गावात पैरे करायचे चांगले?
नाही, गावातल्या गावात पळायला चांगली गोष्ट आहे उलट. बैल पण त्या त्या पटीची बैल आहे, त्यामुळे एकत्र पळतात, हे महत्वाचा विषय.
बर
बैल कमी असतात मग तो आमच्या गावात कसं आहे, बैल त्या पटीत पळाला तरच बैल मागतो, नाही तर असं बैल कोण कोण गावात पण मागत नाही.
बर. एक वेगळीच परंपरा आहे तुमच्या गावची, म्हणजे आता सध्या महाराष्ट्र गाजवणारे बरेचसे नंदी तुमच्या वडकीमध्ये आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
आमच्या गावचं इथं असं प्रत्येक म्हणजे मैदानात आता जर एवढे मैदान भरले तर वडकीचं आमच्या वडगावचं नाव तिथं गुलाला तर असतं, हे फिक्स आहे.
नियोजन कसं झालेलं आजचं पायऱ्याचं? अर्जुनचा पायरा आधीच कळलेला बरेचसे पब्लिकला आणि बरीचशी चर्चा काल ग्रुपवर वगैरे चाललेली की जोडी कशा पद्धतीने पळणार, हे जी उत्सुकता प्रेक्षकांमध्ये होते आणि जे कॉकटेलचे फॅन्स आहेत त्यांच्यामध्ये होते, काय सांगाल?
होते ना उत्सुकता सगळ्यांनाच होती, <clears throat> असं काही विषय नाही. म्हणजे गाडी किती पळेल, गाडीला गती कशी लागेल किंवा गाडी कशी लागेल, गाडीमधून लागली असेल तर हारतात निकाल वेगळा झाला असता, पण गाडी कडनी पण एवढी पळाली की आम्ही समाधानी त्यामध्ये. आणि आमचं म्हणजे ह्या मैदानात आमचा पण कॉकटेलचा इतिहासच आहे की दोन वेळा कडनी फायनल आणि दोन वेळा सेमी पास केलेला आहे दोन आणि दोन वेळा दोन तीच हॅट्रिक आहे, ती तीन नंबर केले त्याची. तीन वेळा ह्या मैदानावरती पळालाय, एकदाच फक्त फायनल मधून पळालाय, त्या दोन नंबर आला होता आणि दोन वेळा कडनी पळून दोन नंबर केलेला आहे.
बर, म्हणजे कडनं पळायला पण जिगर लागते आणि ते पण माळशिरसला, कारण हा
माळशिरस पब्लिक भरपूर असते, तुम्ही पब्लिकचा अंदाज घ्या व्हिडिओ मध्ये, पब्लिक भरपूर असतं, पब्लिकनं पळणं सोपं नाही, ते अर्जुनने करून दाखवलं, अर्जुनने चांगला पळाला.
बर. आज कॉकटेल दोन नंबर केला, वरुण राजा पण एक प्रकारे सुखावला म्हणावं लागेल, कारण पाऊस झाला थोडाफार.
हा फायनल झाला, पाऊस झाला, चांगली गोष्ट झाली.
हा, कॉकटेलनं बरेचसे स्ट्रगलचे दिवस काढलेले आहेत आणि त्यातून कुठेतरी बैल आता रिकवर झालाय. सलग किती मैदानाचा गुलाल आहे हा?
सलग आता पाचवा सहावा गुलाल असेल आमचा.
सहावा गुलाल आहेच, म्हणजे जाईल त्या मैदानात नंबर किती पण असू दे गुलाल करतोच.
हा, सहावा गुलाल जाईन त्या गुलालात, म्हणजे कितवा नंबर असेल सलग पाचवा सहावा आमचा गुलाल
आणि दादा मगाशी पण आपलं बोलणं झालं, गुलाल पाहिजे मला, नंबर किती पण होऊ दे, म्हणजे एक प्रकारे विश्वास निर्माण झालाय कॉकटेलवर आणि प्रेम आहे, ते काय सांगाल?
आहे. शंभर टक्के. म्हणजे आजची परिस्थिती बघता की बैल हे असे किती पाहिजे, पण जे बैल गुलाल असतात त्याला चांगले पैरे होतात, त्यामुळे चांगलं पैरा करायचं असेल तर आपण गुलाल राहणं आवश्यक असतं, त्या पद्धतीने कॉकटेल गुलाल राहतो, चांगले पैरे होतात त्याला.
तुमच्या पर्सनल जीवनाकडे येतो की कॉकटेल तुमच्या आयुष्यात आल्यापासून तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये काय बदल झाले ते सांगा पहिले.
म्हणजे कॉकटेलचं मैदान जिथं असं आम्हाला मी काम असं आम्ही थोडं काम साईडला मी बघायला येतो बैल कॉकटेलमुळे मी नाव झाले की एक प्रॉब्लेम कॉकटेल यांचा बैल आहे, फाटीव जरी आलं तरी पिंटू शेट मोडक आले कॉकटेलच्या मालक आले असं मी लोक बोलतात.
बर, एक प्रकारे आनंदाचं वातावरण असते कॉकटेल मग गोट्यावरती सर्व सांभाळ करणारे कार्यकर्ते झाले.
हो, सगळं सगळं म्हणजे आमची टीम एवढी परिपक्व आहे की टीम मध्ये जास्त लोक असं कमी लोक असून चांगले नियोजन करतात, हा महत्वाचा विषय आहे.
बर, चालतंय दादा, तुम्हाला पण जायचंय त्याला आणि तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा. आणि आता इथून पुढे कधी केव्हा पाहताना दिसणार आपल्याला कसं?
लागू लागून लागूनच मैदान जास्त मैदान आहे, तर विचार करून चांगलं मैदान पळेल आम्ही.
बर, चालतंय दादा.
हो.